भातुकली म्हणजे चिमुकल्यांच्या बालविश्वातील एक लुटुपुटूचा खेळ. भारतीय संस्कृतीतील एकत्रित कुटुंब पद्धतीमधील एक संस्कारक्षम खेळ. आपल्या बालपणी हा एकदा तरी घराच्या अंगणात प्रत्येकाने मांडलेला असतोच. जसजशी घराची अंगणाची जागा फ्लॅट सिस्टीमने घेतली तशी ती अंगणातील जागाही हरवली आणि भातुकलीची खेळणी वरती बंद बंद माळ्यावर जाऊन बसली. हल्ली ना त्यांना हा चिमुकल्याचा स्पर्श ना सहवास मिळतो. बालभवन मध्ये मात्र आवर्जून हा खेळ मांडला जातो. प्रत्येक बालमित्रासाठी आम्ही ताई लहान मूल होऊन मुलांच्यात मिसळतो. खुल्या मैदानावर ताईंनी तयार करून दिलेल्या छोट्या छोट्या घरात मुलांनी आज आपला भातुकलीचा संसार मांडला होता. स्वखुशीने कोण झाडाची पाने कढईत हलवून कांदे पोहे तयार करत होते, तर नीलने उपीट तयार करण्यासाठी चक्क रवा म्हणून वाळू कढईत भाजायला ठेवली होती. स्वराने मोठ्या मानांची भाजी चिरायला घेतली, तर मनूने सरबत करायला घेतलं होतं. हिंदवीने झाडाची फुले खलबत्त्यात कुटून फ्रूट ज्यूस तयार केला होता. मी म्हटलं, अगं हा फ्रूट ज्यूस नव्हे, फ्लॉवर ज्यूस झाला. या सर्व पदार्थांची ट्रायल मात्र आम्हा ताईंच्या वरती होत होती. पुरुष मंडळींनी मात्र आपला वेगळाच सुभा मांडला होता. घर सजावट अंगणात पानांनी स्वीट होम लिहिणे यामध्ये ती सहभागी झाली. नंतर घराच्या बाहेर सरळ श्रीहरीने भाजीचा स्टॉल, विराजने फ्रूट स्टॉल, शौर्याने फुलांचं दुकान, तर आर्यनने खेळण्याचं दुकान मांडून बसले आणि पैसेही मिळवू लागले ते. पैसे म्हणून मुलींनी कागदांच्या नोटा तयार करून पिशव्या भरभरून यथेच्छ शॉपिंगही करून घेतली. आपले आई बाबा घरात कसे राहतात, काय काम करतात याचं अगदी नेमकं बुद्धीवर कोरलेलं ज्ञान या भातुकलीत चिमुकल्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसत होते.